बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
Nashibvaan नावाच्या चित्रपटात मी बबन नावाचं कॅरेक्टर करतोय, जो बी एम सी वर्कर आहे, सफाई कामगार आहे आणि त्याची भूमिका या चित्रपटात आहे. त्याच्याविषयी त्याच्या आयुष्यात काही बदल होतात आणि नंतर त्याच्या त्याचे परिणाम काय होतात हे सगळं या चित्रपटात दाखवलं गेलं आहे.
हे सफाई कामगाराचा रोल तुम्ही केलं होतं, काही रिसर्च केलं होतं?
नाही, रिसर्च तसं ॲक्च्युली म्हणजे कचरा काढताना काही रिसर्च वगैरे असं काही झालेलं नाही आहे. <laughs> म्हणजे भूमिकेविषयी सगळं मी Amol Gole आमचे डायरेक्टर आहेत त्यांना सोपवून दिलं होतं की बाबा जे काही कॅरेक्टर करायचे ते तू सांग, तसं मी करतो आणि तसं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो झाला आहे कॅरेक्टर छान.
एक्सपिरियन्स कसा होता असं झाडू घेऊन तो
एक्सपिरियन्स तर खूपच छान होता. म्हणजे झाडूचे सीन एक दोनच असतील, पण बाकीचं जे सगळं वातावरण होतं घरचं आणि नंतर बाहेरचं, त्यामुळे ते जे काय धमाल होती, आधीचं जे कॅरेक्टर असतो शांत असतो बबन आणि नंतर मग जो तो थोडा विलनिस्ट होत जातो, न तो नंतर होतोच, नशीबवान होतो का नाही ते एंडला तुम्हाला पिक्चर बघूनच कळेल, आता नाही सांगून फायदा त्याचा, पण तुम्ही एन्जॉय कराल ते बघता बघता असं मला वाटतं.
नशीबवान. आणि गेल्या काही वर्षात तुमची विनोदी कलाकारची एक इमेज तयार झाली आहे तुमची, तर तुम्हाला कधी असं वाटतं की या इमेजमधून बाहेर निघायचं आहे, तुम्ही खुश आहात या?
नाही, दोन्हीकडे खुश आहे. म्हणजे विनोदी छान आहे, त्यातून बाहेर आलो तर तेही छान आहे, करायला आवडेल, कारण कलाकार आहोत, आम्हाला काम करायचंच आहे, कुठलंही काम तेवढ्याच आनंदाने करू.
आणि सर, हा जो विषय आहे तो खूप वेगळा तुम्ही निवडला आहे, तर हा विषय कसा आला तुमच्या डोक्यात, आयडिया कशी आली?
उदयप्रकाश सरांची दिल्ली की दिवार नावाची एक कथा आहे, जी माझा मित्र आहे संजीव झा त्यांनी मला ऐकवली होती. मला ती खूप इंटरेस्टिंग वाटली. मी फारच अगदीच ओघाओघात त्याला बोलून, मला आवडली कथा म्हणून मी फारच ओघाओघात बोलून गेलो की मला उदयप्रकाश सरांकडनं ह्याचे राईट्स मिळतील का मराठी सिनेमा बनवायला. तर अगदीच कॅज्युअली संजीवने फोन केला आणि मला उदयप्रकाश सरांनी टू my surprise मला अगदीच सहजपणे त्याचे राईट्स त्यांनी मराठी सिनेमा बनवायला देऊन टाकले. आणि मग मग तिथून नशीबवानचा प्रवास सुरू झाला. मी ती गोष्ट बघून, कारण का ते गोष्टीची सगळ्यात गमतीची गोष्ट काय होती की कधीतरी ऐंशीच्या दशकात ब्लॅक मनीवर केलेलं गेलेलं भाष्य होतं ह्या गोष्टीमध्ये, ते दोन हजार साली पब्लिश झालं आणि आता दोन हजार सोळा साली सतरा साली जेव्हा तो ब्लॅक मनी पराकोटीला पोचला त्यावेळेला ती फिल्म आपल्याला बनवताना तो जो स्क्रीन प्ले मला वर्कआउट करायला लागला तर तो खूप माझ्यासाठी ह्या सगळं बघताना गमतीची गोष्ट काय मला वाटली की एवढा आधी लिहिलेली एक गोष्ट जी आता पंचवीस वर्षानंतर सुद्धा तेवढीच रिलेव्हंट आहे, तर त्याच्याबद्दल भाष्य करताना मला खूप जबाबदारीने भाष्य करावं लागलं. मला माझ्या काय माझे प्रोटॅगनिस्ट, त्याच्या अवतीभोवतीचे लोक फारच जबाबदारीने चूज करावे लागले, त्या सिनेमाच्या स्क्रीन प्लेमध्ये वापरावे लागले. तर मला असं वाटतं की शेवटी hats off to Udayprakash sir की ज्यांनी इतकं सुंदर कथानक आपल्याला दिलेलं आहे आणि त्याच्यामधून म्हणजे दोन हजार सोळा साली काय दोन हजार पन्नास साली सुद्धा ह्याच्यावर इतकाच चांगला आणि इतकाच ताकदीचा आणि प्रभावशाली असा सिनेमा बनवू शकतो असं मला वाटतं.
डिरेक्टर म्हणून ही तुमची पहिली फिल्म आहे, तुम्ही या सिनेमॅटोग्राफर म्हणून काम केलं, तर आज किती चॅलेंजिंग होतं हे हा नवीन रोल?
नाही, मला असं वाटतं की डिरेक्टर काय, सिनेमॅटोग्राफर काय किंवा अजून काय, हे फक्त डेझिग्नेशन्स असतात आणि मला असं वाटतं प्रत्येक माणसाला तितकंच त्या विषयाशी नाळ जोडून काम करावं लागतं. तर ते I don't believe in this, कारण का माझा प्रवास हा फार वेगळा राहिलेला आहे. आधी मी पब्लिसिटी स्टिल्स करायचो हिंदी सिने सिनेसृष्टीत, त्याच्यानंतर मी एक डॉक्युमेंटरी शूट केली. ती डॉक्युमेंटरी शूट करताना अमोल गुप्तेंनी मला बघितलं की मी काय करतोय, कसं करतोय. अमोल गुप्तेंनी मला स्टॅनली का डब्बा शूट करायला लावला, म्हणजे काय मला I was not assigned, मला एक कर असं म्हणून मला तो करायला लावला. आणि मग त्याच्यानंतर माझ्यासाठी हा सगळा प्रवास फारच स्वप्नवत होता. आणि मला असं वाटतं की ते काम तुम्हाला निवडतं, तुम्ही नाही निवडू शकत काही, आणि ते इथे असतं, आपल्या नशिबात असतं. आणि ते ते जसं होत आहे तसं तसं मी आपलं माझ्या दृष्टीने शंभर टक्के माझे इनपुट्स देऊन, माझी मेहनत करून मी माझं काम करतोय. तर डिरेक्टर म्हणून असं मी ह्या चित्रपटाकडे बघत नाही, कारण का डिरेक्टर म्हणून किती काही बघितलं तरी शेवटी हे गुणी कलावंत असतील किंवा माझे एच ओ डीज असतील त्यांच्या खांद्यावर असतो सिनेमा. मी फक्त आपल्या लोकांना नादाला लावायचं काम केलं असं मला वाटतं आणि मग त्यांनी स्वतःच बनवून घेतलाय तो सिनेमा. तर मला असं वाटतं की हे श्रेय माझ्यापेक्षा जास्त ह्या माझ्या टीमचं आहे आणि ती टीमच ह्या चित्रपटाला खरा नशीबवान बनवते.
कास्टिंग कसं झालं तुमचं या की खूप टॅलेंटेड अभिनेत्री?
जे ते कास्टिंग फारच गमतीचं झालं की या बाबतीत मी खरा नशीबवान आहे, कारण का कास्टिंग मी जे विचार केलेला ज्या ज्या रोलबद्दल ते ते लोक आज माझ्या चित्रपटात उभे आहेत. आणि नेहा काय, मिताली काय, ह्यांना तर मी लिटरली एकही सीन लिहिलेला नसताना I I have convince them की तू हा रोल, म्हणजे नेहाला तर दादागिरी केली मी हे करायचंय, मितालीला सुद्धा. आणि भाऊंकडे मी थोडासा तयारी झाल्यानंतर गेलो, कारण का भाऊंबद्दल एक थोडासा मला डोक्यात हे होता की नाही कमर्शियल ॲक्टर आहे, बिझी ॲक्टर आहे, तर ह्यांना थोडंसं कन्व्हिन्स करायला लागेल. पण तसं काहीच झालं नाही. भाऊसुद्धा ह्यांच्या इतकेच प्रांजळपणे आणि अगदीच दिलखुलासपणे या नशीबवानमध्ये आले आणि त्यांनी पडद्यासमोर काय पडद्यामागे काय कुठल्याही प्रकारचं काहीही त्यांचा प्रेझेन्स जाणवू न देता या चित्रपटात खऱ्या अर्थाने बबन म्हणून काम केलं. आणि म्हणजे त्यांच्या तशा वागण्यामुळे सगळंच खेळीमेळीचं वातावरण राहिलं आणि सगळ्यांनीच आपलं हंड्रेड पर्सेंट आपले आपले इनपुट्स देऊन काम केलं.
तुमचा एक्झॅक्टली रोल काय आहे या फिल्ममध्ये आणि कसा होता एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स नक्कीच चांगला होता. <clears throat> Role भाऊ सरांच्या म्हणजे बबन भाऊ सरांच्या म्हणजे बबन जे कॅरेक्टर ते प्ले करतायत त्याच्या त्यांच्या बायकोचा गीताचा रोल मी यात करते. जी गृहिणी आहे, जी आई आहे, जिचा उद्देश एम फक्त कुटुंब आणि त्याचं सुख इतकंच आहे. आणि जेव्हा त्या कुटुंबावर एखाद्या गोष्टीचा जेव्हा हल्ला होतो किंवा कुठली गोष्ट बॉदर करायला लागते तेव्हा मग मात्र ती सर्वसाधारण स्त्री एक फर्म डिसिजन कसं घेते किंवा त्यातून त्याला बाहेर काढायचा कसा प्रयत्न करते, अशा एका सर्वसामान्यापासून ते एक फर्म असलेली अशी ती गृहिणी तुम्हाला बघायला मिळेल.
आणि अ, कोणतेही चित्रपट चूज करण्याआधी तुम्ही काय बघता, म्हणजे अ, होकार देण्याआधी?
ऑफकोर्स कॅरेक्टर, त्याची लेंथ असं ॲज सच नाही बघितली जात. कॅरेक्टर कसं आहे, काही वेगळं करायला मिळतंय का, नेहमी नेहमी तेच. आणि माझ्यावर हा ठप्पा बसलाय की मिताली अशाच प्रकारची कामं करते, तर अशामुळे मी अनेक चित्रपट नाकारलेत की नाही मला ते नाही काम करायचंय. या आधीही मी गृहिणी केली, या आधीही मी आई केली आहे, पण ह्या कॅरेक्टरमधली जी चंचलता आहे आणि मग जो फर्म डिसिजन घेणारी जी स्त्री आहे ही आधी मी नव्हती प्ले केली. त्यामुळे हा एक जमेचा बाजू होती या फिल्म घेण्यामागे आणि नेहमीच राहील की काहीतरी वेगळं करायला मिळावं.
आणि बाबू बँड बाजा चित्रपट आला होता दोन हजार बारा बारा साली, तर त्यानंतर तुम्ही जास्त फिल्म्स केले नाहीत, तर त्याचं काय कारण आहे?
नाही, असं नाही, मला मला तरी वाटतं की मी दरवर्षी एक फिल्म केली आणि अगदीच खूपच कमी लोकांनी ती पाहिली. जेव्हा त्यांनी मला पाहून सांगितलं की ती तो पिक्चर आम्ही पाहिला तेव्हा मला जाणवलं की अच्छा तो रिलीज झाला का, म्हणजे इतपत असं व्हायचं की माझ्यापर्यंत कळायचं नाही किंवा ते प्रेक्षकांपर्यंत कळायचं नाही की ती फिल्म रिलीज झाली. त्यामुळे बाबू बँड बाजानंतर ही पहिली फिल्म आहे माझी जी प्रेक्षकांपर्यंत पोहोचते आणि हा माझ्यासाठी खूप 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 आनंदाचा भाग आहे, कारण की हे माझं स्वप्न होतं. म्हणजे औरंगाबादहून आल्यापासूनचं माझं स्वप्न होतं की मला काहीतरी करायचं, प्रेक्षकांसाठी करायचं आहे, मला काहीतरी करायचं माझ्या लोकांसाठी करायचं आहे, जे बघून त्यांना माझा अभिमान वाटेल. सो ती वेळ आता आली असं म्हणायला हरकत नाही.
आणि जसं तुम्ही सांगितलं, फायनली तुमचा एक चित्रपट येत आहे, ते जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, तुम्ही बॉक्स ऑफिसचा विचार करत आहात का?
हा, नाही, बॉक्स ऑफिस हा मी विचार करत नाहीये, पण ज्या माझ्या जवळच्या किंवा त्यांच्या जवळच्या लोकांना असं वाटतं की माझं काम बघावं तर त्यांच्यापर्यंत तरी मी पोहोचावी. बॉक्स ऑफिसचा विचार करण्याची गरजच नाहीये. Bhau Kadam बरोबर मी फिल्म करतेय, त्यामुळे तो तो माझा ती माझी काय म्हणता येईल, ती माझी बाजूच नाहीये. हा, त्यांना साथ मी मात्र दिली एवढं म्हणायला हरकत नाही आणि एक छान कलाकृती बघण्याचा आनंद त्यांना मिळेल असं मला वाटतं.
अं, तुम्हाला ट्रेलरमध्ये जास्त दाखवलं नाही आहे, तर तुमचं काय कॅरेक्टर तुम्ही सांगू शकता?
ट्रेलरमध्ये जास्त दाखवलं नाहीये, तर असं काही नाहीये की मी कोणी खुनी आहे किंवा मी कोणीतरी एक डायन किंवा विच आहे किंवा असं नागिन आहे मी, माझं अचानक एकदा रूप बदलून मी नागिन होणार आहे वगैरे असं काही नाहीये. पण मुळात ही एका कुटुंबाची गोष्ट आहे, ज्या जे बबनचं कुटुंब आहे, त्यामुळे बबनची बायको, त्याची मुलं, हा मेन फोकस आहे गोष्टीचा. आणि हे रेशमाचं कॅरेक्टर आहे ते दोनच स्त्री पात्र आहेत या सिनेमामध्ये महत्वाची, त्याच्यातलं एक आहे गीता आणि एक आहे रेश्मा. गीता जी आहे, मिताली म्हणाल्याप्रमाणे की तिचं कुटुंब, तिचा फोकस, तिचा गोल सगळं तेच आहे. आणि रेश्मा जी आहे तिला कुटुंबच नाहीये, कारण ती अनाथ आहे, कम्प्लिटली ऑपोजिट आहे. आणि ती आपलं कुटुंब बनवण्याचा प्रयत्न करते, ती तिला कोणावर तरी अवलंबून राहायचंय, ती सगळं स्वतःच करत आली आहे आतापर्यंत, तिला कुणीतरी हवंय ज्याच्यावर तिला तिची जबाबदारी टाकायची आहे, आपलं दुःख सांगायचंय, आपला आनंद वाटून घ्यायचाय. त्यामुळे तिला ते कुटुंब बनवण्यास, ते ती कुटुंब राखण्यासाठी काय करते आणि ही स्वतःचं कुटुंब बनवण्यासाठी काय करते, अशी ती सगळी गंमत आणि गोची आहे थोडीशी.
आणि अमोल सर बोलले की तुम्हाला दादागिरी करून आणली या फिल्ममध्ये, एक्झॅक्टली कसं तुम्ही होकार दिला?
अमोल बरोबर एक फिल्म मी केली होती हवा हवाई नावाची, अमोल गुप्ते दिग्दर्शक होते त्या फिल्मचे, तिथे पहिल्यांदा आम्ही एकत्र काम केलं. आणि एका शेतकऱ्याच्या बायकोचं पात्र होतं ते, ज्याच्यामध्ये खूप काही इंटेन्स सीन होते. आणि काम करताना असं लक्षात आलं की खूप छान ट्युनिंग आमचं जुळलंय. आणि एक त्याच्यात प्रसंग होता ज्याच्यात मुलगा हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याच्या शेजारी बसून मी फक्त रडतीये. आणि तो सीन झाल्यावर अमोल मला म्हणाला की इतकी फुटून फुटून तू रडत होतीस, इतकी खरी त्या क्षणाला तू तिथे होतीस आई, की आपण एकत्र काम करूया. आणि तोपर्यंत मैत्री ह्या लेवलची झाली होती की हे म्हणजे करूया तर हो, त्याला नाही म्हणायचा प्रश्न नव्हता. ह्या सिनेमाच्या गोष्ट अगदी त्यांनी गोष्ट निवडली आणि गोष्ट लिहिली सिनेमाची, तेव्हापासूनच जरा इन्व्हॉल्वमेंट होती माझी. मग रेश्मा नाव ठेवूया का तुझ्या कॅरेक्टरचं, इथपासनं अमोलनी फोन केला होता मला, आणि त्यामुळे तिचं नाव ठेवण्यापासून माझी इन्व्हॉल्वमेंट त्या व्यक्तीमध्ये आहे. त्यामुळे ती मला खूपच जास्त जवळची वाटते की हिचं नाव पण मी आणि अमोलनी, हिला पाळण्यात पण मी आणि अमोलनी घातलंय. त्यामुळे खूप जवळचं नातं त्या कॅरेक्टरशी असल्यामुळे, आणि गोष्ट चांगली आहे, भाऊंचं आणि मितालीचं नाव होतं, आणि अमोल करतोय तर तो काहीतरी चांगलंच करणार आणि जेन्युइनली काहीतरी करणार हे मला माहित होतं.
आणि या दोघ्या कलाकारबद्दल बरोबर काम करण्याचा अनुभव कसा होता?
अनफॉर्च्युनेटली मिताली बरोबर मला स्क्रीन शेअर नाही करता आलेला आमचा, म्हणजे ती मग मगाशी म्हणाली तसं की माझं पॅकअप व्हायचं आणि तिचं सु- काम सुरू व्हायचं, इतपतच आम्ही एकमेकींना सेटवर भेटलोय. <laughs> भाऊंबरोबर काम करायचा एक्सपिरियन्स अप्रतिम होता, खूपच खूप एकदम प्रामाणिक कलाकार आहे. काम असलं की काम करायचं आणि तिथनं बाहेर पडल्यावर मग ते बाजूला ठेवून द्यायचं, मग आपलं आयुष्य जगायचं. असे व्यवस्थित कंपार्टमेंट्स आहेत. आता सुदैव किंवा दुर्दैव असं आहे की सध्या ते कामच खूप जास्त करत असतात, त्यामुळे पण फार मस्त एक्सपिरियन्स होता त्यांच्याबरोबर काम करण्याचा. आमचे सीन खूप छान झाले, कारण थोडं थोडं आम्ही सीनच्या अलीकडे पलीकडे बोलायचो, काय करूया काय नको. पण त्यांच्याकडनं मी एक गोष्ट शिकले की स्पॉन्टिनिटी जी आहे आणि इनोसन्स जो आहे तो त्या कॅरेक्टरमध्ये ते इतक्या चांगल्या पद्धतीने आणतात की ती स्पॉन्टिनिटी मी त्यांच्याकडनं शिकले.
मी जरा अमोलच्या प्रेमाखातर काही बोलू, म्हणजे की आता नेहा म्हणाली की ती त्या सीनमध्ये असं फुटून फुटून रडल्यामुळे तिला अमोलनी फिल्म ऑफर नेक्स्ट केली. अशीच मी <clears throat> एक फिल्म करत होते अमोल बरोबर आणि तिथे मी एका स्त्रीला कुटून कुटून मारल्यामुळे त्यांनी मला ही फिल्म ऑफर केली. त्यामुळे हा श्लेष अलंकारामधलं जे आमचं प्रेम आहे, ज्याच्यामुळे त्यांनी आम्हाला दोघींना चूज केलं या फिल्मसाठी, त्याबद्दल आम्ही दोघीही धन्यवाद.
आभारी आहोत.
नमस्कार मित्रांनो, अकरा जानेवारीला आमचा चित्रपट येतोय Nashibvaan.
नशीब
Nashibvaan अकरा जानेवारीला.
Nashibvaan
अकरा जानेवारी.
नक्की चित्रपटगृहात जाऊन बघा.
नक्की चित्रपटगृहात जाऊन बघा Nashibvaan.